श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, लेखनकौशल्य चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजची बोधकथा. नारायण नावाचा एक फार मोठा सहकारी अधिकारी होता. तो मनापासून स्वामी भक्ती करायचा. त्याची पत्नी, आई आणि मुलगा पण धार्मिक होते, पण त्या लोकांची स्वामीवर श्रद्धा नव्हती. त्यांच्या मते स्वामी म्हणजे काय, एक मनुष्यच, कोणी देव नाही. नारायण स्वामीच्या दर्शनाला येतो. आशीर्वाद घेऊन परताना त्याच्या लक्षात येते की स्वामींना भेट म्हणून आणलेली शाल द्यायची राहिली आहे. रस्त्यात त्याला गौराबाई अडवतात. गौराबाई म्हणजे काय, जणू दुसऱ्या सुंदराबाईच. स्वामींना शाल देईल असं म्हणून शाल घेतात, पण स्वामींना काही देत नाही. इकडे नारायणला एका सरकारी कामानिमित्त अपरात्री बाहेरगावी जायचं असतं. नारायणची आई आज किंकारत आहे असं म्हणून त्याला जाण्यापासून परावृत्त करते. तरी नारायण स्वामीचा सेवक नाही, भय चिंता असं म्हणून बाहेरगावी जातो. इकडे स्वामी थंडीने कुडकुडत असतात. समोर शेकोटी असली तरी भुजंग आणि चोपाळ्याचा घोंगडीसुद्धा पांघरून घेतात. गौराबाई तिथे येते. स्वामी तिला रागावून नारायणनी दिलेली शालबद्दल जाब विचारतात. गौराबाई निमूटपणे स्वामींना शाल आणून देते. रस्त्यात त्याला दोन वाटेकरी अडवतात आणि मारहाण करून गाठोडी हिसकावून घेतात. नारायण रक्तबंबाळ होऊन तिथे धर्तीवर कोसळतो व कसाबसा स्वामी स्वामी म्हणत राहतो. या जागेच्या काही अंतरावरून दोन पोलीस जात असतात. त्यांना एक मुस्लिम व्यक्ती येऊन सांगतो, मागे एकाला दुखापत झाली आहे असं सांगतात. तरी ते पोलीस आम्हाला वेळ नाही असं सांगून पुढे जातात. पुढे गेल्यावर त्यांना एक हिंदू वृद्ध भेटतो आणि तीच सूचना देतो. तरीही पोलीस पुढे जातात. काही अंतरावर गेल्यावर त्यांना स्वामी प्रत्यक्ष येऊन तीच सूचना देतात. मात्र यावेळेला स्वामीचा तेज आणि रुबाबदारामुळे पोलिसांना काही म्हणता येत नाही आणि ते दुखापत झालेल्या नारायणला मदत करायला परततात. सांगायची काही गरज नसावी की मागचे दोन व्यक्तीच्या रूपात स्वामीच सूचना दिलेली असते. नारायणाला पाहिल्याबरोबर पोलीस अधिकारी त्यांना लगेच ओळखतो आणि घरी आणून सोडतो. वैद्याचा उपचार करण्यात येते आणि नारायणची प्रकृती हळूहळू सुधारते. नारायणची आई नारायणला म्हणते, स्वामी स्वामी करून काय मिळालं?
किंकारीच्या दिवशी नको जाऊ म्हटलं तरी गेला. काय केलं स्वामींनी? नारायणचा तरीही स्वामीवर विश्वास अटळ असतो. काही दिवसांनी तोच पोलीस अधिकारी नारायणचे हाल हवाल विचारायला येतो. नारायण विचारतो, तुम्हाला मला दुखापत झालेली सूचना कोणी दिली? पोलीस म्हणतो, आम्हाला एक वृद्ध माणसांनी सूचना दिली होती. विचार करतो, त्या दिवशी अपरात्रीच्या वेळेस तो पण किंकारी रात्रीच्या दिवशी त्या सामसूम जागेवर आपल्याला पाहिले असावे. नक्कीच स्वामीने काही केलं असावं. तो आपल्या मुलाकडून स्वामीचं चित्र मागवतो आणि पोलिसांना विचारतो, का हो, हाच का तो ज्यांनी तुम्हाला सूचना दिली? पोलीस अधिकारी म्हणतो, हो हो, हेच ते. नारायण गहिरून येतं. त्याच्या घरच्यांना सुद्धा स्वामीची कृपा प्रचिती येते, पण त्यांना प्रश्न पडतो की स्वामीने अपघात व्हायचा का नाही टाळला? तितक्यात स्वामी तिथं प्रगट होतात. स्वामी म्हणतात, अरे तुम्हाला काय वाटलं की आम्ही मनुष्य आहोत म्हणून काही करू शकणार नाही? अरे भगवंताला कोणत्याही रूपात भक्ताची काळजी असते. नारायणच्या नियमित मारहाण होतीच. आम्ही नीती बदलत नाही, पण भक्तीची त्यातून सुटका कशी करावी याचं धोरण ठरवतो. अरे खुद प्रभू श्रीरामाने आपला वनवास चुकवण्याचा प्रयत्न केला नाही. नियती स्वतःच्या कर्माने बनलेली असते आणि चुकवता येत नाही, पण त्या नियतीच्या तगड्याखातून आपल्या भक्ताला कसं सोडावं यावर सद्गुरूचं लक्ष असतं. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली? श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.